त्याच्यातून काही काही करार जे आहेत, जसं चंद्रपूर इथे न्यू एरा क्लीन टेक 20,000 कोटीचं येणार होतं, पुढे काय झालं अजूनही माहीत नाही. बर्कशायर हॅथवे अँड ICP साधारणपणे 32,000 कोटीचं गुंतवणूक होती, पुढे काय झालं अजूनही माहीत नाही. फॉरेन डेटा सेंटर कंपनी 12,000 कोटीची गुंतवणूक होती, पुढे काय झालं अजूनही माहीत नाही. हॅन्स इन्फ्रा 4,000 कोटी, ग्रीनको एनर्जी 12,000 कोटी, ट्रायटन EV रत्नागिरीत येणार होती 800 कोटीची आणि वाबिओ नावाची एक कंपनी होती 1,600 कोटीची. ह्याच्यात पुढे काही झालेलं नाही अशी माझी तरी माहिती आहे. जर दुसरी काही माहिती असेल तर उद्योगमंत्र्यांनी समोर यावं आणि फोटोसहित, व्हाईट पेपर दाखवणं, ब्लॅक पेपर दाखवणं हे सगळे वेगळे वेगळे रंगाचे पेपर नाही आता चालणार. फोटोसहित काय पुढे कारवाई ह्याच्यावर झालेली आहे ते आम्हाला त्यांनी दाखवलं पाहिजे. कुठे वीत रचलेली आहे, कुठे काम सुरू झालेलं आहे. कारण एक वर्ष होऊन गेलं, 28 तासात 40 कोटी खर्च झालेला आहे, काम शून्य झालेलं आहे मागच्या वर्षी. आणि तसंच ह्या वर्षी देखील जर आपण पाहायला गेलं, आपण 2 दिवस थांबलो होतो दौरा पूर्ण होण्यासाठी, आता दौरा पूर्ण झालेला आहे. 1.5 दिवसच म्हणजे जवळपास मागच्या वर्षी जेवढे गेले 1.5 दिवस 28-30 तास, तेवढेच तास हे घटनाबाह्य मुख्यमंत्री डावोसच्या सुट्टीवर गेले होते. मुख्य गोष्ट ही आहे की त्या दिवशी पण मी जाहीर केलं होतं की 50 लोकही सोबत जाणार आहेत. हा बघा, मुख्यमंत्र्यांच्या आयुष्यात 50 किंवा 40 हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. यावेळी खोके किती खर्च झाले ह्याचा अंदाज आपण लावू, पण ह्यावेळी जेव्हा 50 लोक मी बोललो, 7-8 लोक कमी केले, पण 40 लोकांची टोळी जसे गुवाहाटीला वगैरे नेली होती तशीच 40 लोकांची टोळी ह्यांनी तिथे आता डावोसला नेली होती. आता ह्याच्यात काही पत्रकार असतील, ह्याच्यात काही 2-3 दलाल होते वेगळे वेगळे, ह्याच्यात अधिकारी होते आणि MIDCला असं ठणकून सांगितलं होतं की 20 कोटीच्या वर खर्च दाखवायचा नाहीये. हे ठरल्यानंतर MIDCनी 20 कोटीच्या खर्चाप्रमाणे जी काही लोकं न्यायची होती ती नेली असतील, पण ह्याच सोबत MMRDA असेल, महाप्रीत असेल, अजून 1-2 संस्था आहेत, ह्या संस्थेनी स्वतःचा खर्च आता दाखवायचं प्रावधान थोडं केलेलं आहे, ते थोडं प्रयत्न करत आहेत. पण मूळ प्रश्न हाच राहतो की हा खर्च नक्की कोणाचा आहे? MMRDAचे पैसे कोणाचे आहेत, महाप्रीतचे पैसे कोणाचे आहेत? ते काही स्वतःच्या खिशातून तर जात नाहीयेत, स्वतःच्या पगारातून जात नाहीयेत. हे पैसे महाराष्ट्राच्या तिजोरीतून जातात, म्हणजे तुमच्या आमच्या टॅक्स पेयर्सच्या खिशातून जात आहेत. बरं, हे सगळं केल्यानंतर, एवढा सगळा खर्च, 40 लोक ही पूर्ण फौजफाटा नेल्यानंतर केलं काय तिथे मुख्यमंत्र्यांनी? मुख्य गोष्ट जर आपण पाहिलीत तर जे उद्योगपती त्यांना खरं तर इथे भेटायला पाहिजे होते त्यांचीच भेट त्यांनी तिथे घेतलेली आहे. जे सगळे 3.5 लाख कोटी वगैरे करार आज मला वाटतं काही ठिकाणी फटाके फुटले, होर्डिंग्ज लागलेत, कोणी स्वागत केलं, हे सगळं दाखवायला लागतं त्यांना. कारण मूळ गोष्ट अशी आहे की तिथे जाऊन काम हे शून्य झालेलं आहे. डॅवॉसची संकल्पना जर तुम्हाला सांगायची झाली तर डॅवॉसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं जे समिट असतं तिथे वेगळ्या वेगळ्या विषयांवर चर्चा होत असते, राऊंड टेबल कॉन्फरन्सेस असतात, भेटीगाठी होत असतात.
आता मुख्य गोष्ट म्हणजे हा काही आमचा मोठेपणा नाही, पण महाविकास आघाडीचं सरकार असताना जेव्हा मी मंत्री म्हणून, एक साधा मंत्री म्हणून तिथे गेलो होतो, तेव्हा जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं काँग्रेस सेंटर म्हणतात त्याला, सगळ्यात म्हणजे त्याला आपण जसं सगळ्यात महत्त्वाची जागा म्हणू, वास्तू म्हणून, ती जागा, तिथे मला मंत्री म्हणून 3 ठिकाणी बोलायला संधी मिळाली होती. आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत, मला कळतं, मी सगळे फोटोज वगैरे त्यांचे ऑनलाईन बघितले, एक सुद्धा फोटो किंवा एक सुद्धा माहिती अशी नाहीये की ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी त्या काँग्रेस सेंटरमध्ये जाऊन काही बोलून आलेत. कदाचित त्यांना असं वाटलं असेल नाव काँग्रेस आहे तर भाजपाची परवानगी घ्यायला पाहिजे की काय, असं वाटूही शकतं त्यांना, कारण.